shaleya aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti marathi इयत्ता चौथी या पाठ्यपुस्तकातील कावळा हा पाठ घेणार आहोत. अगदी बाळपणीच काऊचिऊची ओळख आपल्याला होते. भाताचा मऊ घास भरवताना आई त्यांचीच नावे घेते. हा चिऊचा, हा काऊचा. बोलता यायला लागले की पहिली गोष्ट सांगता येते ती, एक होती चिमणी, एक होता कावळा. त्याचे शेणाचे घर धोधो पावसात वाहून गेल्यावर तो चिमणीच्या बंद दारावर धडका देतो. असा हा कावळा मोठा वस्ताद पक्षी आहे. माणसाच्या जवळपास राहूनही तो अंतर राखून असतो. इतर पाखरे बेसावध आढळतील, पण कावळा अहोरात्र सावध बुद्धीने वागत असतो. पोट भरणे ही कावळ्याच्या दृष्टीने अगदी सोपी गोष्ट आहे. त्याला काहीही चालते. उकिरड्यावर पडलेला उंदीर तो खुशीने उचलून घेऊन जातो. घाई गडबडीने चाललेल्या कोळणीच्या पाटीतला मासा तो वरच्यावर पळवतो. संधी साधून उघड्या खिडकीतून स्वयंपाकघरात शिरून तो भाकरीपोळी लांबवतो. ही चोरी आहे याची त्याला बिलकुल खंत नसते. गावात राहून कावळा जसा अन्न मिळवतो तसा बाहेर रानात भटकूनही मिळवतो. मिरच्यांच्या पिकात शिरून पिकल्या मिरच्या खा, मक्याच्या कणसांवर ताव मार, गव्हाच्या लोंब्या ओरबाड, ज्वारीची कणसे ओरबाड असे त्याचे चालूच असते. शिजवलेले अन्नच पाहिजे असे चोचले नाहीत. शिळेपाके खाऊनही तो तृप्त असतो. परवा संध्याकाळी पाऊस पडला. आमच्या घराभोवती काळे रान बरेच आहे. सूर्य मावळायला आला होता. बाहेर कावळ्यांची कर्कश कावकाव चालली होती. मी बाहेर येऊन पाहिले तर 100-200 कावळे जमलेले दिसत होते. त्या काळ्या झालेल्या रानातून किडे बाहेर पडले होते. कावळ्यांची चंगळ झाली होती. कावळे दोन प्रकारचे दिसतात. काही कावळ्यांची मान राखी रंगाची असते, सगळे अंग काळे कुळकुळीत आणि मान तेवढी राखी. पण काही कावळ्यांची मान आणि अंग यात काही फरक नसतो. हे दोन्हीही कावळेच, तरीसुद्धा त्यांच्यात थोडा फरक आहे. जे गावाच्या आसपास आढळतात ते आपल्या जातभाईपेक्षा अंगाने लहान असतात. त्यांची चोचही लहान असते. आमच्या वाड्यात मधल्या चौकातच लिंबाचे झाड होते. त्यावर काही कावळे वस्ती करून होते. बेंदूर दिवाळीच्या निमित्ताने घरात कडबोळी तळली जात. मी कडबोळी घेऊन सोप्यात येई आणि एक एक कडबोळी अधांतरी उडवी, तर बेरकी कावळे ती बरोबर झेलत. दुसऱ्या प्रकारचा कावळा काळा कुळकुळीत व रानात राहणारा. ह्याची चोच मोठी असते. आवाजसुद्धा जास्त कणखर आणि घोगरा असतो. हा रान कावळा गावात दिसत नाही असे नाही, पण गावातल्या कावळ्यासारखा तो घराभोवती खरकटे धुंडत बसत नाही. रात्री थव्या थव्याने झाडावरती बसत नाही. हे रान कावळे लांब रानात जंगलात एकटे दुकटे आढळतात.
जंगलात शिकारीला गेल्यावर ह्या कावळ्यांचा फार उपयोग होतो. वाघासारखे जनावर जाळीतून बाहेर पडलेले पाहिले की हा तीक्ष्ण नजरेचा कावळा आरडाओरडा करतो. जनावरांची हालचाल शिकाऱ्याला कळते. गरीब गुरीब जनावरांना, पाखरांना शिकाऱ्यापासून धोका आहे हे ध्यानात येताच हेच कावळे शिकाऱ्याऐवजी जनावरा पाखरांना सावध करतात. हरेल नावाची हिरव्या रंगाची कबुतरे असतात. झाडावर हरेल आले रे आले की बंदुका घेऊन हौशी शिकारी रस्त्यावर हिंडतात. हरेलांचा रंग राघूसारखा असल्यामुळे हिरव्या पानातून ते लवकर दिसत नाहीत, बारीक नजरेने बघावे लागते. त्यामुळे शिकारी पोरे वडाखाली उभी राहून माना वर करकरून बघतात. कावळ्यांच्या हे लक्षात येताच ते आरडाओरडा करतात. नुसते ओरडूनच थांबत नाहीत. जिथे जिथे हरेल बसलेला असेल तिथे तिथे त्याच्या जवळ जाऊन ते ओरडतात. जणू त्याला ते सांगतात, अरे उठ, पळ, तुला मारायला माणसे आली आहेत. कावळ्याच्या या शहाणपणाचा अनुभव मलाही एकदा आला. कारवारच्या जंगलात शिकारीला गेलो असताना सकाळी उठून मी एका तळ्याच्या काठी गुपचूप जाऊन बसलो. झाडाच्या आड अगदी दगडासारखा बसल्यामुळे मी कुणाला दिसत नव्हतो. काही वेळाने लांब मानेचे दोन ढोक पक्षी उडत उडत आले आणि अगदी माझ्यासमोर पाण्यात आडव्या पडलेल्या वठलेल्या झाडावर ते बसले. त्यांनी मला मुळीच पाहिले नाही. मग काही वेळाने पंचरंगी होले आले आणि अगदी माझ्या पुढ्यातच तळ्याच्या काठाकाठाने फिरू लागले. मोठे जनावर येईल म्हणून मी वाट पाहत बसलो होतो. ह्या सर्व पाखरांना ज्या अर्थी माझा पत्ता नाही त्या अर्थी मी अगदी छान दडलो आहे अशी माझी खात्री झाली. मग काही बदके पोहत पोहत माझ्यासमोर आली. शेपट्या सारख्या नाचवणाऱ्या दोन चिमण्या आल्या. जरा वेळाने दोन कावळे आले आणि तळ्याभोवती बसलेल्या उंच उंच वेळूवर बसले. त्यांच्या माझ्यात फार अंतर होते. नंतर सावट घेत घेत दोन रानकोंबडे पाण्यावर आले. खरे तर मला कोंबडे मारायचे नव्हते, पण बघावे सहज नेम धरू देतात का म्हणून मी बंदूक नुसती उचलली आणि काय सांगावे, वेळूवर बसलेले ते दोन कावळे मोठ्यांदा ओरडले, काव काव काव. त्या सरशी इतका वेळ माझ्यासमोर पिसे उकरत बसलेले ते ढोक कोक कोक करत पळाले. बदके आवाज करत निघून गेली. शेपटी नाचवणाऱ्या चिमण्याही धूम पळाल्या आणि ते दोन कोंबडेही गेले. कावळे पुन्हा सावासारखे आपल्या जागी बसून राहिले. पुढे मी 2 तास बसलो. ज्या ज्यावेळी कोंबडा पाण्यावर येई त्या त्यावेळी नेमके कावळे ओरडून इशारा देत आणि कोंबडा पसार होई. शेवटी मी उठून मुक्कामावर यायला निघालो तेव्हा हे दोन्हीही कावळे माझ्या डोक्यावर उडत मला तिथपर्यंत पोचवीत आले आणि दिसेनासा झालो तेव्हा आपल्या वाटेने निघून गेले. कावळा म्हणे मी काळा, पांढरा शुभ्र तो बगळा अशी एक कविता मी लहानपणी शिकलो होतो. त्या कवितेत सांगितले होते, बगळ्याकडे बघून कावळ्याला आपल्या काळ्या रंगाचे फार वाईट वाटले. लगेच त्याने पैशाचा साबू आणला. अंग गोरे व्हावे म्हणून ते साबूने धू धू धुतले, घास घास घासले, पण तो पांढरा तर झाला नाहीच. मात्र रक्तबंबाळ होऊन बिचारा मरून गेला.
ह्या कवीला कावळा माहीतच नव्हता असे आज मला वाटते. कावळा हा अतिहुशार, साबू लावून अंग पांढरे होईल असा मूर्खपणाचा विचार त्याच्या डोक्यात येणारच नाही आणि आपण काळे आहोत याचे त्याला वाईट वाटणेही शक्य नाही. तर अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या पाठामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.